TIPU SULTAN स्वातंत्र्य युद्धामध्ये होता की नाही होता असे अनेक विवाद निर्माण होतात आणि आता विवाद निर्माण झाला आहे तो बारामतीमध्ये TIPU SULTAN यांची रॅली काढणाऱ्या एका याचिकाकर्त्यावर हायकोर्टाने काही ताशेरे ओढले. आता ही रॅली निघणार आहे की नाही, TIPU SULTAN यांची रॅली काढू शकतो की नाही, त्यांची जयंती क-, साजरी करू शकतो की नाही, असे अनेक प्रश्न जे आहेत ते आपल्यासमोर आहेत. माझ्यासोबत ॲडव्होकेट तपन आहेत. तपनजी, काय प्रकरण आहे बारामतीमध्ये, कोण रॅली का काढण्याचा प्रयत्नात होतो आणि का थांबवण्यात आलं?
सर, पहिली गोष्ट म्हणजे मी क्लॅरिफाय करू इच्छितो की याच्यामध्ये कुठलाही धार्मिक किंवा पाक्षिक वाद नाही आहे, त्याच्यामुळे त्याला तसा रंग देणंसुद्धा अत्यंत चुकीचं होईल. आता विषय असा आहे की A I M I M Pune डिस्ट्रिक्टतर्फे मौलाना अबुल कलाम आझाद संविधान दिवस आणि TIPU SULTAN यांच्या संयुक्त ज- जयंतीनिमित्त आपल्याला हे करण्यात आलं होतं, अर्ज करण्यात आला होता की सव्वीस नोव्हेंबरला आम्हाला रॅली काढू द्या बारामती शहरामध्ये. पोलिसांकडे काही निवेदनं आली होती काही संघटनांकडनं की ज्यांनी TIPU SULTAN यांच्या नावाने रॅली काढायसाठी विरोध दर्शवला आणि म्हणून पोलिसांनी सव्वीस नोव्हेंबरला रॅली काढायला नकार दिला. त्यानंतर या याचिकाकर्त्या करते माननीय मुंबई उच्च न्यायालयात आले. त्यांनी रिक्वेस्ट अशी केली की तेरा डिसेंबरला आम्हाला रॅली काढून द्यावी, पण बर्डन असल्यामुळे नऊ तारखेपर्यंत हिअरिंग होऊ शकलं नाही. नऊ तारखेला जेव्हा हिअरिंग झालं तेव्हा पुढची अशी रिक्वेस्ट करण्यात आली की आता वेळ कमी उरला असल्यामुळे ही रॅली चोवीस किंवा अठ्ठावीस डिसेंबरला काढायची, तुम्ही परत अर्ज करा, असं कोर्टातर्फे सजेशन आलं. त्याप्रमाणे आपण एस पी साहेबांना चोवीस किंवा अठ्ठावीस डिसेंबरला अर्ज आम्हाला रॅली काढू द्या अशा पद्धतीचं निवेदन दिलं होतं. ते अकरा डिसेंबरला त्या निवेदनावरती असं उत्तर आलं की हिंद काही संघटनांचा याला <clears throat> विरोध असल्यामुळे ही रॅली भार बारामतीतील हिंदू बहुल एरियातनं जाणार असल्यामुळे त्याला परवानगी नाकारण्यात येते, तथापि तुम्ही तुमच्या खाजगी जागेमध्ये रॅली काढा. हे खाजगी जागेमध्ये रॅली काढा म्हणजे बेसिकली काढू नका असा त्याचा अर्थ होतो. मग ही गोष्ट आपण आजच्या हिअरिंगमध्ये कोर्टाच्या निदर्शनास आणली तेव्हा कोर्टाचंही प्राथमिक मत असं झालं की भारताच्या कुठल्याही नागरिकाला रॅली काढण्यापासून असं थांबवतं पूर्णपणे थांबवता तर येत नाही. त्याचबरोबर पोलिसांनी जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित केला आहे त्याला सुद्धा योग्य ते वेट दिलं पाहिजे. त्याच्यामुळे पोलिसांना जर आक्षेप असेल रॅलीच्या एखाद्या विशिष्ट रूटवरती तर त्यांनी तो रूट बदलावा, पण पूर्णपणे रॅलीला नाही म्हणणे हे चुकीचं, असंवैधानिक ठरेल. आणि म्हणून कोर्टाने याच्यामध्ये वाद न वाढून देण्यासाठी म्हणून एक म्हणतात ॲडव्हर्सरियल सिस्टम, जिथे फक्त वाद होतो, याच्यामध्ये थोडी कन्सल्टेटिव्ह पद्धत अप्रोच घेतलेला आहे कोर्टाने. आणि त्यांनी सांगितलं की याचिकाकर्ते एस पी साहेबांना उद्याच्या किंवा परवाच्या म्हणजे शुक्रवारच्या किंवा शनिवारच्या दिवसामध्ये भेटतील. एस पी साहेबांना सुद्धा कोर्टाने क्लिअरली सांगितलंय की पूर्णपणे बंदी घालणं चुकीचं ठरेल आणि त्यामुळे याचिकाकर्त्यांनी एस पी साहेबांना भेटावं आणि बारामती शहरामध्येच कुठला तरी रूट फायनलाइज करावा.
असं को- कोर्टाने साधारण निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे आता याचिकाकर्ते भेटतील, मी त्याच्यामध्ये पर्सनली पार्टिसिपेट तर करणार नाही आहे, ते माझं कामसुद्धा नाही. आणि त्याच्यामध्ये
म्हणजे एस पी आणि जे क- याचिकाकर्ते ते रूट फायनल करतील.
रूट फायनल आहे.
तो अ, तपन यांच्यासोबत अ, कोर्टामध्ये अ, अ, मला हे सांगा, गेल्या वेळेलाही वाद निर्माण झाला होता आणि गेल्या वेळची मिरवणूक किंवा रॅली अ, रद्द करण्यात आली.
जी बिलकुल. अ, गेल्या वेळची गेल्या गेल्या वेळचीही अ, मिरवणूक रद्द करण्यात आली होती आणि अ, त्या अनुषंगाने म, काही अ, इतर इतर अ, म, संघटनेने पोलीस स्टेशनमध्ये येऊन अ, एक एक प्रकारचा अ, जमावबंदी अ, प्रकारचा एक अ, हे केलं होतं आणि त्या अनुषंगाने त्यांच्याविरुद्ध काही गुन्हेही दाखल झाले होते. आणि म म्हणजे याचा अर्थ असा नाही की पोलीस दखल घेत नाही, पोलीस दखल घेते प- आणि अम, त्यानंतर पण काही अ, वादविवाद निर्माण होऊ नये या अनुषंगाने पोलिसांनी ती प जी परवानगी आहे ती नाकारली होती आणि म त्याचा योग्य मार्ग काय असावा असं याचिकेकर्त्याने माझ्याशी संपर्क साधला होता. त्याला मी प्रत्युत्तर देत म्हटलं होतं की आपण अ, माननीय उच्च न्यायालयात धाव घेऊ शकतो. उच्च न्यायालयात द- याचिकामार्फत आपण अ, त्या त्या म, प्रकरणाला एक अ, अ, संविधानिक हक्क म्हणून आपला त्याच्यात आपला अम, आपण काय एक त्याच्यात अ, आपल्यासाठी अम, एक आपल्याकडून अ, निर्णय आणू शकतो हे बघणं बघायला हरकत नाही. आपण उच्च न्यायालयात धाव नक्कीच घेऊ. आणि त्या पद्धतीने त्यांनी म, याचिका आम्ही अ, त्या पद्धतीची या- याचिका आम्ही दाखल केली आणि पुढे जाऊन मग अ, त्याचा जे काय होतं आहे ते आपल्यासमोर तर आहेच.
कोर्टामध्ये अ, कोर्टाने असंही म्हटलं की टिपू सुलतान यांची अ, जयंती साजरी करण्याची काही बंदी आहे, ते काय म्हणजे तुम्ही तिथे प्रत्यक्ष होता?
अ, सर, थोडा आपण त्याचा प्रश्नाचा अर्थ समजून घेतला पाहिजे. हा प्रश्न कोर्टाला पूर्णपणे माहिती आहे की टिपू सुलतान हे जेव्हा सं ओरिजिनल संविधानाच्या हस्तलिखितामध्ये आहेत तेव्हा त्यांच्या नावाला बंदी असू शकत नाही. कोर्टाला माहिती आहे. हा कोर्टाचा जो प्रश्न आहे तो खोचक प्रश्न आहे, कुत्सित प्रश्न आहे की जेव्हा अशी कुठलीही बंदी नाही तेव्हा सुद्धा सरकार कारण नसताना असा आडकाठी का घालायची, अशा अर्थाने तो विचारलेला प्रश्न आहे. आणि ते हे सुद्धा कोर्टामध्ये विषय झालाच की मी ज- मगाशी म्हणलं तसं संविधानाच्या ओरिजिनल हस्तलिखित संविधानाच्या पान क्रमांक एकशे चव्वेचाळीस वरती राणी लक्ष्मीबाई आणि टिपू सुलतान यांच्या शेजारी शेजारी प्रतिमा आहेत. त्याच्यामुळे हा एका पद्धतीने एक सॉफ्ट ताशेरा म्हणता येईल अशा पद्धतीचाच हे होता. आणि हे सगळं बोलणं झालं. त्यामुळे कोर्टाच्या सवालाचा अर्थ असा नाही घेता घे- घेतला पाहिजे बाबा कोर्टाला माहित नाही. कोर्टाला व्यवस्थित माहिती आहे, हायकोर्ट काही छोटी गोष्ट नाही. पण हा एक खोचक सवाल होता आणि ज्याच्यावरती मी ऑनेस्टली सांगेन की सरकारी वकिलांनी सुद्धा मान्य केलं की अशा पद्धतीची कुठलीही बंदी नाही. त्यामुळे
ए- एक महत्वाचं की म- अनेक मिरवणुका जेव्हा निघतात, म्हणजे महाराष्ट्रात अनेक वेळा असे अ, प्रक- प्रकार घडत असतात, काही स्पेसिफिक गाईडलाईन मिरवणूक, रॅली अ, किंवा कार्यक्रमाच्या संदर्भात आहे?
सर, गाईडलाईन बनवायला पाहिजे, त्याचे कायद्यामध्ये प्रावधान आहे. म्हणजे महाराष्ट्र पोलीस ॲक्टच्या सेक्शन तेहतीस ओ प्रमाणे एस पी साहेब असतील, कमिशनर साहेब असतील किंवा काही ठिकाणी कलेक्टर साहेब असतील, यांनी त्याच्याप्रमाणे पोलीस रेग्युलेशन्स बनवायची रिक्वायरमेंट आहे. आणि त्याच्यामध्ये असं ठरतं की बाबा या रॅलीला करायचं तर अर्ज कोणी करायला पाहिजे, कोणाला करायला पाहिजे, किती दिवस आधी केलं पाहिजे, सगळी त्याची प्रोसिजर आहे, काय कारणासाठी नाही म्हणता येईल, हे सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी ते रूल्स बनवावेत अशी अपेक्षा आहे. पण अनफॉर्च्युनेटली आजपर्यंत तेहतीस ओ खाली कुठलेही पोलीस रेग्युलेशन्स बनले नाही आहेत. त्यामुळे एक आर्बिट्ररीली प्रत्येक वेळेला पोलीस स्टेशन इन्चार्जला अर्ज करायचा आणि तो ते ठरवणार, अशा पद्धतीची एक प्रथा पडली असं म्हणता येईल. त्यामुळे हे सुद्धा एक
त्याच्यामुळेच हे वाद निर्माण होतात अशा प्रकार.
बरोबर आहे, कारण की जी कायदेशीर अथॉरिटी आहे ती जर एस्टॅब्लिशच झाली नसेल तर मग प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने वेगळा वेगळा अर्ज करतो आणि त्याच्यामधनं हे सगळं कन्फ्युजन उभं राहतं, जे टाळायला पाहिजे.
पण रॅलीला पर परमिशन देणं हे स्थानिक पोलीस स्टेशन अधिकारीचं काम आहे की एस पीचं अधि किंवा कमिशनरचे अधिकारी?
सर, त्याच्यावरती मी आत्ता म्हणलं तसं तेहतीस ओ खाली पोलीस रेग्युलेशन्स बनली पाहिजेत. जर पोलीस रेग्युलेशन्स बनलीच नसतील तर आज हा सगळा सावळा गोंधळ चालू आहे आणि त्याच्याकडे पुरेसं लक्ष दिलं गेलं नाही असं मला तरी वाटतं. ऑफकोर्स
सत सतरा तारखेला आता सुनावणी होईल, काय अपेक्षित आहे?
सर, माझी अशी अपेक्षा आहे की याचिकाकर्ता आणि एस पी साहेब हा एक मध्यम मार्ग काढू शकतील आणि त्यामुळे सर्व प्रकारचा भांडण तंटा मिटेल. हे सुद्धा मी क्लॅरिफाय करू इच्छितो की आज हायकोर्टाने हे निश्चित म्हणजे क्लिअर केलं की याचिकाकर्त्याला सुद्धा अंडरटेकिंग द्यावं लागेल की आम्ही आमच्यातर्फे कुठलाही दंगामस्ती कर होऊन देणार नाही तिथे. पण माझी अशी अपेक्षा आहे की मार्ग फायनलाइज होईल, योग्य ते अंडरटेकिंग दिलं जाईल आणि हा सगळा जो वाद आहे तो एक संविधानिक पद्धतीने मिटेल असा मला विश्वास आहे.
खूप खूप धन्यवाद. टिपू सुलतान यांची जयंती साजरी करायची की नाही करायची या संदर्भातला अत्यंत महत्त्वाचा निर्णय येणाऱ्या सतरा तारखेला पाहायला मिळेल. हायकोर्टातून हा निर्णय येईल. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेशचा Vilas Athawale, news state Maharashtra, Mumbai.